नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक कोळंबीची वेगळी डिश करणार आहोत आणि ती म्हणजे prwans ghee roast. तर त्यासाठी मी हे प्रॉन्स साफ करून घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण पहिल्यांदा कोळंबी मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, लिंबाचा रस अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि थोडंसं दही. तर इथे मी 1 चमचा दही घेत आहे. साधारणतः 50 ग्राम होईल इतकं दही घेतलेलं आहे. हे सर्व कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लावून झालेलं आहे. आता आपण हिला मॅरिनेशनसाठी ठेवूया. 15 ते 20 मिनिटं कोळंबी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तेव्हापर्यंत आपल्याला लागणारा मसाला आपण तयार करून घेणार आहोत. या घी रोस्टसाठी आपल्याला काजू लागणार आहेत आणि इथे आपण 7 ते 8 काजू घेतलेले आहेत आणि ते भिजत ठेवलेले आहेत. 10 ते 15 मिनिटं याला मी भिजत ठेवलेलं आहे आणि ते चांगले मऊ होतात. तर आता आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी आपण इथे 1 चमचा धणे घेणार आहोत, 7 ते 8 मिरी, थोडीशी राई, 7-8 मेथ्या. गॅस ऑन केलेला आहे. गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे आणि ते आपण आता एखाद मिनिटभर यांना भाजून घेऊया. तर धने, राई, मेथी आणि मिरी भाजून झालेली आहे, तडतडायला लागलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं साहित्य घालत आहे. ते घातल्यानंतर त्यामध्ये आपण 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घालत आहोत. रोस्ट केलेले साहित्य आणि लसूण पाकळ्या सोबत काजू, हे भिजवलेले काजू आहेत, हे सुद्धा त्यामध्ये घातले. भाजलेली जिरा पावडर आहे ती सुद्धा घालूया. मॅरिनेशनमध्ये आपण लिंबाचा रस घातलेला आहे आणि वाटणामध्ये आपण चिंचेचा कोळ घालूया. चिंच खळून घेतलेली आहे. गोटी एवढी होईल इतकी चिंच घेतलेली आहे, कारण लिंब सुद्धा आंबट आहे, पण चिंच आणि लिंब याची चव खूप छान लागते. थोडंसं झणझणीत हवंय म्हणून मी इथे 2 चमचे आगरी मसाला घालत आहे. मेरिनेशनमध्ये आपण हळद घातलेली आहे, तरीसुद्धा मी इथे अर्धा चमचा हळद घालत आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे असंच वाटायचं आहे, नंतर त्यामध्ये पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे, कारण पेस्ट ही फाईन हवी आहे. तर तुम्ही बघू शकता जाडं भरडं असं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. 2 मोठे चमचे होतील इतकं पाणी घातलेलं आहे. आणि पुन्हा हे सर्व मिक्सरला लावून घेऊया. अगदी फाईन पेस्ट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त पेस्ट झालेली आहे. कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता आपण घी घालून घेऊया, म्हणजेच आपलं तूप आहे. तर इथे मी 2 चमचे तूप घालत आहे. हे घरात बनवलेलं तूप आहे. तूप चांगलं वितळून द्यायचं आहे. तर आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालून घेऊया. दही, मीठ आणि लिंबाचा रस यामुळे प्रॉन्सना पाणी सुटलेलं आहे. आता हे प्रॉन्स आपल्याला या तुपामध्ये म्हणजेच घीमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. पूर्ण ड्राय होतील इतके परतायचे आहेत. प्रॉन्स रोस्ट होत आलेले आहेत. हे प्रॉन्स रोस्ट व्हायला 2 ते 3 मिनिटं लागतात, कारण दही आणि लिंबू यांचं पाणी झालेलं असतं, सोबत त्याच्या मीठ देखील आहे, त्यामुळे पाणी होतं आणि ते आटायला थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता प्रॉन्स चांगले रोस्ट होत आलेले आहेत. गॅस आता मी लो फ्लेमवर करत आहे. गॅस लो फ्लेमवर करूया. आता हे रोस्ट झालेले प्रॉन्स आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता हे जे घी राहिलेलं आहे त्या घीमध्येच आपल्याला आता हे जे घी राहिलं आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे आणि कांदा गुलाबी रंग येईल इतका परतायचा आहे. कांदा घातल्याने याला खूप छान अशी चव येते, चव वाढली जाते. जर तुम्हाला वाटत असेल करपत आहे तर थोडंसं पाणी ॲड करावं, म्हणजे मसाला जो पातेल्याला लागलेला आहे तो करपणार नाही.
तर तुम्ही बघू शकताय कांद्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्याने सुद्धा खूप छान चव येते. या प्रॉन्सना जी चव आहे ती कांदा आणि कढीपत्त्यामुळे अजून इन्हान्स होते. तर इथे मी कढीपत्ता घातलाय. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण कढीपत्ता घातल्याने चव इन्हान्स होते, चव वाढते, खूप छान चव आणि सुवास देखील खूप छान येतो. आता आपण त्यामध्ये जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो घालूया. आता हा मसाला देखील आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे, कारण यामध्ये जे लसूण घातलेलं होतं ते कच्चं होतं. बाकीचे मसाले आपण भाजून घेतले होते, पण लसूण आहे ते कच्चं होतं, त्यामध्ये घातलेलं आगरी तिखट देखील कच्चं होतं. मग तो कच्चेपणा जाईसपर्यंत म्हणजेच ऑइल सुटेसपर्यंत हा मसाला आपल्याला परतायचा. वाटण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलंय ते देखील धुवून ते पाणीसुद्धा यामध्ये घातल्याने तळाला कमी लागेल. आणि हे आता आपल्याला तेल सुटेसपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान उकळी आलेली आहे. मध्ये मध्ये त्याला ढवळून घ्यायचं आहे, मसाला करपून द्यायचा नाहीये. तुम्ही बघू शकताय मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, प्रत्येक बुडबुड्याच्या वरती तेल आलेलं आहे. म्हणजे ह्या स्टेजला मसाला आता परतून झालेला आहे, त्याच्यातला कच्चेपणा पूर्णतः निघून गेलेला आहे. आता आपण यामध्ये घीमध्ये रोस्ट केलेले प्रॉन्स घालूया. प्रॉन्स घातल्यानंतर गॅस मंद आचेवर करायचा आहे. आपण मॅरिनेशनला मीठ घातलं होतं, आता चवीपुरतं मीठ घालूया. तुम्हाला जर अंदाज नसेल तर चव घेऊन मीठ घाला. मी चवीपुरतं मीठ घालत आहे. मी पुन्हा सांगते, तुम्हाला अंदाज नसेल तर या मसाल्याची चव घेऊनच मीठ घाला, नाहीतर प्रॉन्स खारट होतील.
आता ह्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाहीये आणि तळाला लागून सुद्धा द्यायचं नाही. कढईचा तळ असा क्लीन असला पाहिजे. आणि आता हे रोस्टेड घी प्रॉन्स एखाद मिनिटभर गॅसवर ठेवायचे आहेत. त्यांना चांगले मऊ होईपर्यंत शिजवून द्यायचे आहेत आणि मऊ व्हायला एखाद मिनिट पुरेसा आहे. मिनिटभर झालेला आहे, झाकण काढूया. खूप छान वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त खूप छान सुवास आलेला आहे, अप्रतिम असा. हे Prwans ghee roasted तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतात. तुमच्याकडे जर नान असतील तर नानसोबत सुद्धा खूप छान लागतात. चपाती असेल तरी सुद्धा चालेल. खूप छान चव यांची लागते. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे Prwans ghee roast तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेते. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.